मध्य प्रदेशात सरकारची सोयाबीनसाठी भावांतर योजना जाहीर करण्यात आली. दर 15 दिवसांनी मॉडेल दर निश्चित करून शेतकऱ्यांना परतावा देणार, तर नाफेड मार्फत हमीभावाने खरेदीची मागणी करण्यात आली. राज्यात मानव वन्यजीव संघर्षामुळे दरवर्षी 10 ते 40 हजार कोटींचे शेतीचे नुकसान झाले असून 22% शेतकऱ्यांनी शेती कमी केली, तर 54 एक पीक शेती बंद करून गोखले संस्थेच्या राज्यव्यापी अभ्यासातून धक्कादायक निष्कर्ष व्यक्त केले. कमाड मिरजेवाडी परिसरात ढगफुटी सदृश्य पावसाचा तडाखा, तर शेतकऱ्यांचे बांध फुटले आणि कांदा व सोयाबीन पिकांचे मोठे नुकसान, तर पुराचा भराव वाहून गेल्याने वाहतूक ठप्प, नागरिक व विद्यार्थ्यांची मोठी तारांबळ उडाली आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी काँग्रेसचा तीव्र आवाज, राज्यभर निदर्शने लागू. ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 मदत देण्यात आली. कर्जमाफी आणि वीज बिल माफीची मागणी, तर संभाजीनगर व वरोरा येथे हजारो शेतकऱ्यांनी चक्का जाम आंदोलनात सहभाग घेतलाय. माढा तालुक्यातील भेंडगावात कृषी क्षेत्रात नवा प्रयोग करण्यात आला. ग्रामपंचायतीकडून शेतकऱ्यांसाठी माफक दरात ड्रोन परवानगी सेवेचा शुभारंभ करून जलसंधारण, AI आणि स्मार्ट शेतीमुळे गावाला शासनाची 50 लाखांची पारितोषिके मिळवणारे पथदर्शी गाव ठरले. शेंद्रे येथील अजिंक्यतारा साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू झाला. मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले यांच्या उपस्थितीत बॉयलर अग्नि प्रतिपादन समारंभ पार पडला. आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेला कारखाना हजारो शेतकरी, मजूर आणि कामगारांच्या आयुष्याचा आधारस्तंभ ठरत असून भाऊसाहेब महाराजांचे स्वप्न साकार झाले. हिवरे बाजाराने सलग 21व्या वर्षी पाणी ताळेबंद सादर केला. 24 दिवसांच्या पावसातून 511.86 कोटी लिटर पाणी साठा झाल्यामुळे नियोजनबद्ध वापरानंतर 2.68 कोटी लिटर शिल्लक. तर पद्मश्री पोपटराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामसभेत पारदर्शक जलव्यवस्थापनाचा आदर्श नमुना सादर केला. खरीप हंगाम 2025-26 साठी पीक कापणी प्रयोग काटेकोरपणे पूर्ण करा आणि पीक विमा भरपाई ठरवण्यासाठी प्रयोगांचा आधार घेणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिली आहे.